जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील प्रकाश येथे खंडेराव महाराज यात्रेनिमित्त भाविकांची गर्दी. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील प्रकाशा येथे दिनांक एप्रिल 12 रोजी 12 गाडा डांग होण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. भंडारा, हळद, खोबरे उधळत प्रकाशा गाव धुमधुमले. येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजराने प्रकाशा गाव धुमधुमले होते. आठवडे बाजार, खंडेराव महाराज मंदिर चैत्र पौर्णिमा निमित्त यात्रा भरते. यात्रेच्या एक दिवस अगोदर सीताराम महाराज वडगावकर यांनी मंदिराची साफसफाई केली. सीताराम महाराज भगत वडगावकर यांनी सर्व मंदिरावर सिंदूर ठेवून सर्व देवतांना आमंत्रित केले. खंडेराव महाराज मंदिर येथे आरती पूजा करण्यात येऊन प्रसादाला वाटप सुरुवात केली. खंडेराव महाराज यांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. 12 बैलगाडी एकमेकांना बांधून सीताराम महाराज यांनी ओढायला सुरुवात केली होती. या गाड्यावर भाविकांची गर्दी झाली होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सीताराम महाराज तसेच गावकऱ्यांनी व जय मल्हार समिती यांनी परिश्रम घेतले. यावेळी पोलिसतर्फे बंदोबस्त लावण्यात आला होता. तसेच प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. यावेळी पूजेचे साहित्य विक्री दुकाने थाटली होती. प्रकाश प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.